हाय, राम राम जी. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील. चला आता बघू, जेवढा जमल तेवढा व्हिडिओ बनवते मी संध्याकाळचा पण स्वयंपाकाचा. हा, आज उपवास आहे. शुभ गुरुवार सगळ्यांना, शुभ संध्याकाळ. हं? तर चला आता आपण आहे ना, मी आणलेली हे बघा ही माठाची भाजी. आ हम्म. ही माठाची भाजी माहिती आहे कुठून आणली? ही माठाची भाजी आपल्या रानातून आणली. ही काय आपल्या इथं जवळ ह्या काय आणली आता. तर म्हणलं थोडीशी आहे ना बटाटे टाकून, बटाटा टाकून बटाटा आणि माठाची भाजी एक नंबर होती, एक नंबर, लय छान लागते. तर चला जेवढा व्हिडिओ बनेल तेवढा बनेल, हा दाखवते मी. चला हे बघा मस्त आपण माठाची भाजी घेऊन आलेलो आहे. तर आता आपल्याला बनवायची ही माठाची भाजी आपल्या रानातलीच आहे बरं का, इथलीच. हा, तर आता हे आलू आणि हे मिक्स करून बनवते मी, तुम्हाला दाखवते. हा चला हे बघा मस्तपैकी आपण कढई ठेवली, त्याच्यात राईचं तेल टाकलंय. मी जरा लांबूनच दाखवते बरं का तुम्हाला. हा हे बघा राईचं तेल टाकलेलं आहे. आता ते चांगलं मस्त कडायला लागलेलं आहे बघा, तुम्हाला दिसत असेल दूर है ना. हा तर आणि आपल्याला आता बनवायचंय हे बघा मस्त पालक घेतली मी निवडून. हे काय काय म्हणतात ह्याला, माठाची भाजी. हा तर हे बघा मस्त माठाची भाजी दोन घेतलेली आहे आणि टमाटर पण धुतलेत बघा आपल्या ह्यातच. आणि आलू पण हे बघा त्याचे हे काढून घेतले, म्हणजे बक्कल नसतं का खालचं, हम्म बक्कल वगैरे काढून मस्तपैकी आलू पण आपण कट करून घेतलेले आहेत. हम्म तर आता आणि खळा खळा हे बघा ह्याच्यात असं आहे ना, धुवून पण घेतलेलं आहे आपले झालेलं आहे तेल गरम. तर आज बनवायचे आपल्याला माठाची भाजी आणि आलू. हे बघा मी त्यासाठी घेतलेले शेंगदाणे, अद्रक, लसण आणि हिरवी मिरची. हा तर आता मी यांना वाटून घेतलंय हे, तर मी आता टाकून घेते. हा आणि हा हा आहे रात्रीचा स्वयंपाक, म्हणजे सकाळचं दाखवलं तुम्हाला, दुपारी खिचडी दाखवली, आता हा आहे रात्रीचा. अजून रोहन काय आलेला नाही, रोहनची नऊ वाजता सुट्टी होती, आता सव्वा आठ वाजल्यात, आठ सव्वा आठ झाल्यात. तर आता माझा स्वयंपाक चालू आहे. म्हणजे पोरगा आलं ना नऊ साडेनऊ वाजता, गरम गरम दोघं पण आम्ही जेवण करून मी पण उपास सोडल मग. तर हे रात्रीचा ते व्हिडिओ आहे आपला स्वयंपाकाचा.
तर चला, हे बघा, हिरवी मिरची, लसण, अद्रक आणि शेंगदाण्याचा कूट मी टाकून घेतला. आज जरा वेगळं वेगळं म्हणजे काय नाही, जसं आपल्याला मला बरं वाटतं ना तशीच मी बनवत असते भाज्या, पण भाज्या चवदार होत्यात बरं का. हा, हे बघा, आता मी अजून एकदा सांगते, लसण, अद्रक, हिरवी मिरची, शेंगदाण्याचा कूट हे चार वस्तू आहेत बरं का. चला आता मी आहे ना टमाटर कट करून घेते. चला आता मस्त आपल्या हे बघा छान आपण मसाला फ्राय करून घेतलेला आहे. आता मी टाकणार आहे ह्याच्यात टमाटर. हा हम्म टमाटर टाकून घेते आता मी ह्याच्यात. छानच झालाय. नाही अजून झाला नाही बरं का, व्हायला लागलाय, थोडासा राहिलाय अजून कसर. हम्म हा आता मी टाकू शकते. आता आपण टाकू टमाटर. हा आता ह्याच्यातच टाकणार आहे मी. काय टाकणार आहे माहिती आहे का ह्याच्यात? ह्याच्यात आहे ना हळदी नाही टाकणार, फक्त टाकणार आहे मीठ. हम्म फक्त मीठ टाकायचं, कारण माठाची भाजी आहे ना, तर मीठ हा बस फक्त मीठच टाकायचं, हळदी नाही टाकायचं, लाल तिखट नाही टाकायचं, कारण हिरवी मिरची मी भरपूर टाकलेली आहे. आणि तुम्हाला माहिती ना हिरव्या भाज्यांना हिरवी मिरची चांगली लागते, म्हणजे लाल कवा तरी. तर चला आता मी मीठ टाकून घेते ह्याच्यात. चला आता मीठ टाकते मी. ओके, टाकलं मीठ. तर चला मस्त आपल्या हे बघा आता छान फोडणी बसते बघा, छान फोडणी बसणार ह्याच्यावर फोडणी मस्तपैकी. हे बघा छान झालंय मसाला, अगदी ओके मध्ये झालेला आहे तयार. हम्म हळदी नाही टाकलेली हा, लाल तिखट नाही, हळदी नाही. तर चला आता मी भाजी घेतली टाकून आहे. आज लय दिवसातून मस्त अशी, नाहीतर आहे ना माठाची भाजी सुद्धा कट करून घेतो बरं का, लय बारीक कट करतो आम्ही. पण आज ह्या वेळेस आहे ना मी थोडीशी आहे ना गावरान पद्धत केली, म्हणजे आपल्या तिकडे नाही का महाराष्ट्रामध्ये इकडे अशीच बनवते.
चला आता हे बघा मस्त भाजी छान हलवून घेतली. आता ह्याला होऊन द्या. मी मग आता पीठ हम्म झाकून ठेवते याला भाजीला. छान झाली आहे बघा मस्त. झाल्याच्या नंतर ते एक नंबर लागते टेस्ट ह्याची. हा, तर तुम्हाला माहिती आहे ना, दिवसभर माझं आहे ना तुमच्या संग गप्पा आणि काम काम. चला आता मस्त आपलं गुच्छेमार पीठ छानपैकी घेते आता मी लावून ह्याला आटा. चला आता गुच्छेमार पीठ आपलं मस्त झालेलं आहे छान. आता रोट्याला दाखवते रोट्या बनवताना. चला आता मस्त आपण रोट्या घेऊ बनवून, बनवल्यातच म्हणा. रोहनचा पण आता बघू साडेआठ पावणे नऊचा टायमिंग झालेला आहे. येईल बघू आता केव्हा येतोय. साडेनऊ वाजतील त्याला यायला, साडेनऊ पावणे दहा. मग तिथून पुढे आल्यावर मग आंघोळ करणार तो, आंघोळ करणार मग नंतर जेवणार निवांत बाहेर बसून अंगणामध्ये. हा हे बघा, तर माझा पण पूर्ण दिवस हे काय असंच. आज तर पूर्ण दिवस तुमच्या संगच अपडेट होता माझा. हा होता ना, आज माझं कवा हे कवा ते चालूच आहे. कवा कवा मग एक पण व्हिडिओ लय मुश्किल नाही येतो, आणि कवा कवा मग दोन दोन तीन तीन काय माहिती कसं काय होतं कवा कवा असं. कारण आहे ना आज जरा साथ द्यायला लागलाय फोन. आणि फोन का साथ द्यायला लागलाय माहिती आहे का? हे फोन आहे रोहनचा, कारण रोहन फोन घेऊन जात नाही, त्याला अलाउड नाहीये ना कंपनीमध्ये, तर तो घरीच सोडतो फोन येऊ. मग मी करते शूटिंग ह्यातच. तर कशा वाटल्या रोट्या? मस्त वाटल्या का? लाल बुंद कते गरम गरम. हम्म तेवढ्याच घामाच्या धारा सुद्धा निघाल्या, एवढं घामाच्या हे झाल्यात ना, लय म्हणजे लय गरम होतंय. चला आता बघू आपण भाजी माठाची कशी झाली आहे. नाही उघडाना उघडायचं. रोट्या तर झाल्या बरं का माझ्या. वाव वाव छान झाली आहे बघा. बघा बघा आपली माठाची भाजी मी जरा नवीन पद्धतीची केली बरं का, वेगळीच बनवली आज. हा आज मी टमाटर पण टाकले ह्याच्यात, छान शिजली हे बघा. हा बटाटा दाखवते मी तुम्हाला, हे बघा. हा का, ओके ओके मध्ये शिजलाय ना. हा हे का मस्त शिजलाय बटाटा, तुम्हाला दिसतोय का? हे बघा छान शिजलेला आहे. आणि भाजी पण हे बघा कसली मस्त झाली, छान झाली आहे ना. तर कशी वाटते उन्हाळ्याच्या ह्याच्यात आहे ना ही भाजी कवा कवा कुठं कुठं तर राहिली आता सापडती. आमच्या इथं आहे ना, इथं माझ्या घरातच इथं आलेली आहे आपल्या पार्कमध्ये. हा तर मी ठेवलेलं होतं झाड, झाड राखून ठेवलं होतं ह्याचं. तर आज मस्त कामाला आली का नाही हवा का. तर कशी वाटली तुम्हाला भाजी ते पण सांगा. हम्म बघा झाली ना ओके मध्ये. तर चला हे बघा मस्तपैकी आपली माठाची भाजी आणि बटाटा मिक्स बनवलेला आहे. आज माठाची भाजीचे आहेत ना डेट सुद्धा हे का मी हे नाही केले, म्हणजे कट नाही केले, बारीक वेगळ्या जरा हे बनवले. तर कशी वाटली तुम्हाला माठाची भाजी बघा, छान वाटली ना, मस्त टेस्टी टेस्टी हम्म छान टेस्टी बनलेली आहे ही. आणि संगच आहेत आपल्या मस्त टोपलं भरून रोट्या, अगदी कडं कोपरं सगळं भाजून घेतलेले आहेत बघा, हे बघा. हा कारण हे रोट्याच अशा असतात म्हणजे कडे कोपरे भाजाच लागतात त्यांचे सगळे, तेव्हाच तर मग त्या टम फुगतात का नाही. हा तर कसं वाटलं आजचं जेवण ते पण सांगा बरं का. आणि चला या सगळ्यांनी उपास उपास सोडायला, उपास सोडायला तर अजून एक तास माझा म्हणजे दहा साडे दहा वाजता, दहा सव्वा दहा तरी. तर कसं वाटलं आजचं जेवण, आजचा स्वयंपाक? आणि आज मी पूर्ण दिवस तुम्हाला म्हणजे अपडेट आहे मी पूर्ण दिवस इथंच. तर चला रोज काय असं होऊ शकत नाही, एखाद दिवशी बाहेर काम म्हणजे कामं लय असतात बरं का, मला सगळं काय सांगणं जरुरी नसतं आपलं हे, म्हणजे जे आहे ते आहे. तर असते मग कवा कवा आहे ना एखाद्या वेळेस असं असला ना टायमिंग, मी पूर्ण दिवस मग माझ्या हातात फोन असतो आणि नाहीतर मग दिवस दिवस नसतो <laughs> असं पण काम आहे. तर चला ह्याच गोष्टीवर घ्या सगळ्यांनी काळजी. कसं वाटलं आजचा व्हिडिओ ते पण सांगा आणि सगळ्यांनी.